मुलींकरिता एक आनंदाची बातमी आहे, तर लेक लाडकी योजना आता महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. तर या योजनेच्या अंतर्गत मुलींना आता 1,01,000 रुपये आता त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहेत. तर या योजनेसाठी फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, कोणते कागदपत्र लागणार आहे, अटी काय आहेत, त्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता लेक लाडकी योजना सुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये आता मुलींच्या जन्मास प्रोत्साहन देऊन मुलींचा जन्मदर वाढवणे, त्यानंतर मुलीच्या शिक्षणात चालना देणे, मुलींचा मृत्यूदर कमी करणे, बालविवाह रोखणे, तर असे जे काही या लेक लाडकी योजनेचे मेन उद्दिष्ट आहे. त्यानंतर लाभार्थ्याचे जे काही स्वरूप आहे, मुलींच्या जन्मानंतर मुलींना 5,000 रुपये, त्यानंतर इयत्ता पहिलीत असताना तुम्हाला 6,000 रुपये, सहावीत असताना 7,000 रुपये, त्यानंतर 11वीत असताना 8,000 रुपये, त्यानंतर वय जे तुमचं 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला इथं 75,000 रुपये. त्याचप्रमाणे एकूण जी काही रक्कम तुम्हाला आता मिळणार आहे तर त्यामध्ये 1,01,000 रुपये इतकी रक्कम तुमच्या बँक खात्यात इथं मुलींच्या जमा होणार आहेत. तर त्यामध्ये पात्रता काय आहे ते सुद्धा पाहणार आहे. तर त्यामध्ये योजना पिवळ्या व केशरी जे काही शिधापत्रिका धारक कुटुंबामध्ये दिनांक 1 एप्रिल 2024 रोजी व त्यानंतर जन्मास येणाऱ्या प्रत्येक अथवा 2 मुली लागू या योजनेसाठी 2 मुली 1 मुलगा व 1 मुलगी असल्यास मुलीला लागू राहील. तर त्यामध्ये 2 मुली जर असेल तुम्हाला तर ही योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. तर यासाठी कशा प्रकारे तुम्हाला तुमचा जो काही फॉर्म आहे तिथं भरायचा आहे, तर यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या OMT Information Tech YouTube चॅनलला अपलोड केलेला आहे. त्याचप्रमाणे 21 ते 65 वर्षावरील महिलांना जे आहे आता लाडकी बहीण योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर त्या योजनेच्या अंतर्गत तुम्हाला 1,500 रुपये महिलांना इथं त्याचप्रमाणे मुलींना इथं मिळणे सुरू झालेले आहेत. तर त्यासाठी फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, त्यानंतर फॉर्म भरताना कोणत्या चुका करायच्या नाही, तर नारीदूत ॲप्लिकेशनच्याद्वारे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा लवकरात लवकर फॉर्म भरून घ्या. तर त्यावरती तुम्हाला महिलांना 1,500 रुपये मिळणार आहे. त्यानंतर लाडका भाऊ योजनासुद्धा सुरू झालेली आहे. त्यानंतर पिंक ऑटो योजनासुद्धा सुरू झालेली आहे. तर त्यामध्ये महिलांना ऑटो मिळणार आहे. त्यानंतर मुलीने जर अर्ज केला तर त्यांनासुद्धा ऑटो इथं मिळणार आहे. तर अशाच नवीन योजनेसाठी आणि नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. Thank you.